उमेदमध्ये काम करणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना शासन सेवेत सामावून घेण्यासाठी एक दिवसीय धरणे आंदोलन. उमेद अभियानातील सर्व महिला, महिला केडर, कंत्राटी अधिकारी, कर्मचारी या सर्वांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. आम्हाला शासनाकडून कोणताच प्रतिसाद न मिळाल्यामुळं अभियानात सहभागी झालेल्या चौऱ्याहत्तर लक्ष कुटुंबियांच्या वतीने तुर्तास स्थगित केलेले बेमुदत धरणे आंदोलन गाव, प्रभाग, तालुका, जिल्हा आणि राज्य स्तरावर संविधानिक मार्गाने संप सुरू करत सुरू असून असहकार आंदोलन, आमरण उपोषण, गावस्तरावर मशाल, प्रभात फेरी सुरू करण्यात येत आहे. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान हा स्वतंत्र कायमस्वरूपी विभाग म्हणून आस्थापनेला मान्यता देऊन सर्व कार्यरत कंत्राटी अधिकारी कर्मचारी यांना शासनाच्या समकक्ष पदावर कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करून घेणे. सदरची मागणी पूर्ण न झाल्यास आम्ही आमच्या न्याय्य मागण्यांसाठी संविधानिक पद्धतीने असहकार आंदोलन, मशाल फेरी, प्रभात फेरी, अधिवेशन तथा जनजागृती महामेळावे घेत आहोत. सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उमेद अभियानातील कंत्राटी अधिकारी, कर्मचारी, सर्व समुदाय संसाधन व्यक्ती व स्वयंसहायता समूहातील महिला आमरण उपोषण व साखळी उपोषण करत आहेत. शासन सेवेत सामावून घ्यावे अशी आंदोलनकर्त्यांची मागणी आहे.
आज अमरावती जिल्हा वतीने या ठिकाणी महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान उमेद अभियानाच्या अंतर्गत अमरावती जिल्ह्यातील प्रत्येक गावामध्ये काम करणाऱ्या आमच्या भगिनी, ज्या कॅडर म्हणून आम्ही सी आर पी, बँक सखी, कृषी सखी, पशुसखी, सी टी सी या सर्व काम करणाऱ्या गावस्तरावरच्या सगळ्या महिला, त्याचबरोबर उमेद अभियानामध्ये कंत्राटी स्वरूपाने काम करणारे सर्व कर्मचारी या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्र राज्याच्या वतीने आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्हा कार्यालयावर आम्ही आमच्या मागण्यांसाठी या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन या ठिकाणी केलेले आहेत. यामध्ये महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत दोन हजार बारापासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये काम केलं जाते. गावागावांमध्ये महिलांना एकत्रित करून अनेक महिलांचे बचत गट स्थापन केले जातात. या बचत गटांच्या माध्यमातून त्यांची सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, औद्योगिक प्रगती झाली पाहिजे हा उद्देश अभियानाचा आहे आणि यामध्ये अभियान हे खूप मोठ्या प्रमाणात यशस्वीसुद्धा होत आहे. परंतु ज्या अभियानाच्या अंतर्गत महिला सक्षमीकरण एवढ्या झपाट्याने होत आहे, त्या अभियानामध्ये कार्यरत असणाऱ्या अहोरात्र दिवसरात्र काम करणाऱ्या ज्या ग्रामीण भागातील आमच्या कॅडर आहेत, त्या कॅडर यांना मानधन हे खूप अल्पशा स्वरूपात मिळतं आणि ते अल्पशा स्वरूपात मानधन आणि त्यामधून त्यांच्यावरती शासनाच्या वतीने वेगवेगळ्या प्रकारचे सर्वे, वेगवेगळ्या प्रकारचे कामंसुद्धा लादल्या जातात आणि काम करणारी जी काही कर्मचारी मंडळी आहे हे सुद्धा कंत्राटी स्वरूपाचे आहे, त्यांना मानधन हे सुद्धा अल्पसं आहे आणि ते मानधन हे सुद्धा त्यांना नियमित स्वरूपात मिळत नाही. यामुळे महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाचे कर्मचारी, कॅडर या सर्वांनी उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी संघटना या संघटनेच्या वतीने आम्ही गेल्या अनेक वर्षांपासून शासनाकडे आम्ही आमच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी याचना करतो आहोत, परंतु शासन आमच्या कोणत्याही मागण्या पूर्ण करत नाही. आम्हाला फक्त आश्वासन दिल्या जाते. आम्ही मुंबईला सुद्धा तीन दिवसीय धरणे आंदोलन केलं, त्यामध्ये शेकडो महिला या ठिकाणी सहभागी होत्या आणि त्या आंदोलनामध्ये सुद्धा आम्हाला फक्त आश्वासन दिलं गेलं आणि ते आश्वासन अद्यापही आमचं पूर्ण झालं नाही. म्हणून महाराष्ट्रामध्ये संघटनेच्या वतीने आम्ही पूर्ण कलेक्टर ऑफिसवरती धरणे आंदोलन करतो आहे. या धरणे आंदोलनांमध्ये आमच्या मागण्या या पूर्ण झाल्या पाहिजेत. उमेद अभियान हे कायमस्वरूपी केलं गेलं पाहिजे. या उमेद अभियानातील महिला विभाग हा पूर्णतः स्वतंत्र विभाग केला गेला पाहिजे. मा महिला कॅडरचं हे मानधन किमान दहा हजार रुपयाच्या वर मानधन असलं पाहिजे आणि त्या अठ्ठावन्न वर्ष कायमस्वरूपी स्व अठ्ठावन्न वर्षाकरिता त्यांना हमी कामाची हमी दिल्या गेली पाहिजे. अशा प्रकारच्या आमच्या अनेक मागण्या या शासनाकडे आम्ही मागतो आहेत. आज हे आंदोलन एक दिवसीय आंदोलन आहे आणि शेकडो महिला या उद्यापासून गावस्तरावर प्रभात फेऱ्या, मशाल फेऱ्या या अशा प्रकारचं आमचं आंदोलनाचं स्वरूप असणार आहे. आमचं आंदोलन हे दोन तारखेपर्यंत जर शासनाने आमच्या कोणत्याही मागण्यांवरती विचार केला नाही किंवा आम्हाला कोणत्याही प्रकारचं परिपत्रक किंवा आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर याच्यानंतर दोन तारखेनंतर आमचं आंदोलन हे तीव्र स्वरूपाचं असेल, कायमस्वरूपी काम बंद आंदोलन असेल आणि याच्याही पेक्षा मोठ्या तीव्र स्वरूपाचं आंदोलन हे राज्यभर पूर्ण गावामध्ये महिलांच्या माध्यमातून, बचत गटांच्या माध्यमातून, कॅटर आणि कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून हे केलं जाणार आहे.